Friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. खरं तर आज मी कटिंगचा व्हिडिओ बनवणार होतो, स्लीव्ज कटिंगचा, पण त्यासाठी खरंच मनापासून सॉरी, मी नाही बनवू शकलो, कारण आज खूप कामाचा लोड होता. पण तरी पण मी खूप इम्पॉर्टंट विषय घेऊन आलेलो आहे. आज खूप थकल्यासारखं दिसत असेल, कारण रात्रीचे आता सव्वा बारा वाजले आणि अं, <clears throat> कामावरून मी आताच व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. आणि विषय असा खूप महत्त्वाचा आहे की शोल्डर संदर्भात विषय आहे. आपली एक अ, अ, ओळखीची ताई आहे, त्या घरगुती ब्लाऊज शिवतात आणि चांगल्या प्रकारे काम करतात. पण एक मिस्टेक अशी झाली त्यांच्याकडनं, ती मिस्टेक सहसा बऱ्याच जणांकडनं होती आणि बऱ्याच वेळा होती शोल्डर प्रॉब्लेमचा. तिने एक ब्लाऊज बनवलेला आहे, एका कस्टमरचे कटोरी ब्लाऊज आहे, सात आठ ब्लाऊज बनवले, सगळ्या ब्लाऊजांना तोच Problem झाला. आणि त्या कस्टमरनी सांगितलं होतं की आवर्जून मला नॉट नको आहे पाठीमागे, आणि तिच्याकडनं चुकून गळा रुंदी जास्त झाल्यामुळे शोल्डर फार उतरतंय आणि तिनं अप्पर चेस्ट न घेता बॅक साईड काढली होती चेस्टच्या हिशोबाने, तर पाठीमागची जी बाजू आहे ती खूप मोठी झाली आणि जवळजवळ एक इंच एक्स्ट्रा गळा रुंदी घेतली होती, त्यामुळं खूप Problem झालेला आहे. आपण ज्यावेळेस शोल्डर उतरण्याचा Problem, रेडी ब्लाऊजला शोल्डर उतरण्याचा Problem होतो, त्याच्यामध्ये ऑप्शन काय काय आहेत? एक तर आपण नॉट लावू शकतो, दुसऱ्यांदा आपण शोल्डर इथे टिप मारून कमी करू शकतो. याच्या व्यतिरिक्त दुसरं काही खास ऑप्शन त्याला नाही आहे. आणि गळारुंदी झाल्यानंतर त्याला दुसरं काही ऑप्शन भेटत पण, दुसरं काही ऑप्शन करता पण येत नाही. पण आज मी तुम्हाला एक असं ऑप्शन सांगणार आहे का ते ऑप्शन केल्यानंतर गळारुंदी तर कमी होईल, पण थोडंसं तुम्हाला मेहनत घ्यावा लागेल, थोडीशी ब्लाऊजवरती मेहनत घ्यावा लागेल. तयार ब्लाऊजचं गळारुंदी कशा प्रकारे कमी करता येईल, त्याला ऑप्शन काय ते तुम्हाला मी सांगतो. त्या ताईला मी दुपारी सगळ्या ब्लाऊजची गळारुंदी कशी कमी करायची खूप छान पद्धतीने समजून सांगितलं. ती खूप खुश झाली आणि तिचं समाधान झालं इथे आल्याबद्दल, की दादा तुम्ही मला एवढं छान प्रकारे समजून सांगितलं, धन्यवाद बोलली. आणि ताई असं मला वाटतं तिने ती रिपेअर केले असणार आहे. त्यातला एक ब्लाऊज मी ठेवून घेतलेला आहे खास तुम्हाला दाखवण्यासाठी, आणि तो मी स्वतः करून तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे आपण गळारुंदी कमी केली, कारण तिला नॉट लावायची नव्हती आणि शोल्डर तिचं उतरत होतं गळारुंदी जास्त झाल्यामुळं, आणि साईडनी फिटिंग केलं तर चेस्टमध्ये खूप फिट्ट झाला होता. तर मी तुम्हाला ती ब्लाऊज दाखवतो कसा आहे तो. ते बघा, हा ब्लाऊज आहे, तुम्ही ब्लाऊज बघू शकता. या ब्लाऊजचा तिने काय Problem, ह्या ब्लाऊजचा Problem असा झालेला आहे, ही जी रुंदी आहे ही तिच्याकडनं चुकून जास्त झाली. आता हिला कमी करता येणार नाही, तिला नॉट लावायची नाही. आपण अशा वेळेस काय करतो, नॉट लावतो, कस्टमरला नॉट लावायला सजेस्ट करतो. पण कस्टमरने तिला सांगितलं होतं की मला नॉट नको आहे, आणि आता हा Problem घेऊन ती माझ्याकडे आली होती की हे शोल्डर खूप उतरतंय, दादा तुम्ही काहीतरी करा. तर ते काय सोल्युशन दिलंय तर मी सांगतो. एक लक्षात ठेवा, दोन ऑप्शन असतात, एक तर नॉट लावायची किंवा मग इथे शोल्डर कमी करायचं. याच्या व्यतिरिक्त दुसरं ऑप्शन नाही राहत, पण नसतं तरी पण मी गळारुंदी कशा प्रकारे कमी करायची मी तुम्हाला दाखवतो. आणि गळारुंदी कटिंग करायच्या आधी आपला व्हिडिओ येतो बघा, मी पुढे पण भरपूर गोष्टी सांगणार आहे गळारुंदीबाबत आणि शोल्डरबाबत. ब्ल्यू कलरची साडी होती, ज्या साडीवरती ती हा ब्लाऊज घालणार आहे, तर त्या ब्ल्यू कलरच्या साडीमुळे मी ब्ल्यू कलरचा कपडा घेतलेला आहे. आणि ह्या कपड्याचे आपल्याला, तर ह्या कपड्याचं काय करायचं, आपल्याला असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आणि आपल्याला आपल्याला पोटली बटन बांधून घ्यायचे. हे थर्माकॉलचे काही बॉल्स आहेत आपल्याकडे, हे थर्माकॉलचे जे छोटे छोटे बॉल्स असतात त्या थर्माकॉलने आपल्याला पोटली बटन तयार करून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला पोटली बटन बांधून घ्यायचे. पोटली बटन आजकाल सगळ्यांनाच माहिती आहे की कशा प्रकारे तयार करतात. असे पोटली बटन आपल्याला नऊ दहा पोटली बटन तयार करून घ्यायचे. तर तुम्ही बघा, गळा रुंदी जास्त झाल्यामुळं फ्रंट साईड सुद्धा मध्ये थोडासा गॅप दिसतोय, कारण गळा पाठीमागची बाजू खूप मोठी झालेली आहे. तर आपण काय करायचंय, तुम्हाला दाखवल्या प्रकारे प्रमाणे आपण अशी पोटली बटन बांधून घेतलेली आहेत साडीच्या कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. त्यानंतर आपण तर मार्किंग करून घेतल्याच्या नंतर हे बघा, आपण सेंटरला बरोबर मार्किंग करून घेतली. तिच्याकडनं गळा रुंदी एक इंच एक्स्ट्रा झालेली आहे. तर आपण काय करायचंय, ही जी मार्किंग आहे ती अर्धा इंचावरती बरोबर ठेवायची, मधोमध मधोमध ठेवायची आणि दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची. तुम्हाला मार्किंग व्यवस्थित दिसत नसेल कारण कलर थोडा डार्क आहे ब्लाऊजचा. आणि अशा प्रकारे दोन्ही साईडला सेंटर घेतल्यानंतर अर्धा अर्धा इंच आपण मार्किंग करून घेतली. हा सेंटर आहे, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच मार्किंग करून घेतली, म्हणजे आपण एक इंच जवळजवळ मार्किंग केलेली आहे. आता काय करायचं आपल्याला, ही जी लाईन आहे साईडची, मध्ये सेंटर घेतला आपण, ही साईडची लाईन आहे, त्या लाईनवरती आपण असे पोटली बटन ठेवायचे आणि असे आपण ती स्टिच करून घ्यायचे. इथे आपण लाईनशीर आपल्याला असे पोटली बटन ठेवायचे. अशा प्रकारे आपण त्या अर्धा इंचाच्या लाईनवरती आपल्याला ते पोटली बटन स्टिच करून घ्यायचे व्यवस्थित. जी एक साईडची पोटली बटन आहे, एक साईडची जी लाईन आहे त्या लाईनला आपल्यावरती अर्धा इंचाच्या जी मार्किंग केली बाहेरच्या साईडची त्याच्यावरती आपल्याला ही पोटली बटन अशी व्यवस्थित ठेवून, तर तुम्ही बघा आपण अर्धा इंच सेंटर घेतल्यावर अर्धा इंचावरती आपण पोटली बटन लावून घेतले आणि जे मार्जिंग आहे एक्स्ट्रा ते आपल्याला असं कापून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर काय करायचं, इकडची जी अर्धा इंच मार्जिंग आहे ती उचलून आपल्याला त्याच्यावरती ठेवायची ह्या प्रकारे. हे बघा, हे जे अर्धा इंच मार्जिंग आहे ते उचलून आपल्याला त्या पोटली बटन ठेवायचं. म्हणजे आपलं एक इंचाचं जी गळारुंदी वाढली होती आणि एक इंच जी आपल्या एक्स्ट्रा बॅक साईड झाली होती गळारुंदीमुळं, म्हणजे गळारुंदी आपल्याला कमी करायची, तर इथं आपल्याला असं बरोबर एक इंच धरून ठेवल्यानंतर आपला अर्धा ते पाऊण इंच गळारुंदी जवळजवळ एक इंचच म्हणायचं, एक इंच गळारुंदी आपली कमी झालेली आहे. आणि ती अशी ठेवून बरोबर आपण त्याच्यावरून आपल्याला टीप मारून घ्यायची. हे बघा, तुम्हाला दाखवतो मी आता जी बॅक गळारुंदी झाली होती जास्त, तुम्हाला गळा बघा आता किती जवळ आल्यासारखा दिसतोय. हे बघा, आता तिचा गळा एकदम जवळ आलेला आहे आणि बॅक साईड पण जी मोठी झाली होती ती आता एकदम बरोबर झालेली आहे.
आणि छान असं पोटली बटनचं पॅटर्न तयार झालेलं आहे. आता आपण याला गळ्याला पायपिंग करून, समजा एखाद्याला पोटली बटन नको असेल तर इथे कट करायचं आणि इथून पायपिंग करून बरोबर दोन्ही साईडला पायपिंग दाखवायची, किंवा नाडीची आपण झिगझॅग पद्धतीने जी नाडी लावतो ती पण इथे नाडी लावून कव्हर करू शकतो. म्हणजे इथे आपण काहीतरी डिझाईन करायची, त्याच्यावरती अर्धा इंच उचलून ठेवायचंय. आणि अशा प्रकारे आपण आता ही गळा रुंदी बघा, आधी किती मोठी दिसत होती, आता छोटी झालेली. आता इथे जे एक इंच आपण कमी केलेलं आहे ते आपल्याला इथे लूज करायचंय साईडला. अर्धा इंच इकडनं लूज करा, अर्धा इंच इकडनं लूज करा, म्हणजे कटोरी सुद्धा कटोरीत सुद्धा ब्लाऊज तिला फिट्ट होणार नाही. आणि बॅक साईड सुद्धा तिची कमी झालेली आहे, गळा रुंदी कमी झालेली आहे. आता तिला नॉट न लावता ब्लाऊज एकदम परफेक्ट बसन आणि तिचा जो शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम आहे तो तिचा एकदम सॉल्व्ह होईल. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. मी खास तुमच्यासाठी ही माहिती घेऊन आलो असेल. जर कुणाला प्रॉब्लेम असेल, गळा रुंदी चुकून जास्त झाली असेल तर तुम्ही अशा प्रकारे बॅक साईडला पॅटर्न तयार करून गळा रुंदी कमी करू शकता आणि साईडला मार्जिन साईडला लूज करून कटोरीमध्ये जर फिट होत असेल तर तुम्ही तो प्रॉब्लेम पण सॉल्व्ह करू शकता. नॉट न लावता तुमचं शोल्डर उतरण्याचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. ज्यांचं कोणाची गळा रुंदी जास्त झाल्यामुळे शोल्डर उतरत असेल त्यांनी हे पॅटर्न किंवा ही पद्धत एकदा नक्की ट्राय करा. आणि कस्टमरला पण असं सांगता येईल तुम्हाला की तुमच्या ब्लाऊजला मी पॅटर्न तयार करून दिलेलं आहे, त्याच्यामुळे कस्टमर सुद्धा काही नाराज होणार नाहीये. आणि प्लीज तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही सबस्क्राईब केल्याच्या नंतर मला खरंच खूप बरं वाटतं की आपण जी मेहनत करतोय त्यांनी खरंच कोणाचा तरी फायदा होतोय. आणि धन्यवाद, असंच सपोर्ट करताय, असंच सपोर्ट करा. आणि मी प्रत्येकाच्या कमेंट वाचतोय, असं नाही की मी कमेंट कोणाच्या वाचत नाही. मी कमेंटवरती एक व्हिडिओ बनवून सगळ्यांना उत्तर देणार आहे आणि सगळ्यांची प्रॉब्लेम मी सॉल्व्ह करणार आहे. पण खरंच खूप कामात लोड असतो आणि मला जे तुम्हाला सांगायचंय ते फक्त एक कंटेंट म्हणून नाही सांगायचं, तर तुम्ही काहीतरी शिकावं. आणि जी खरी पद्धत आहे एकदम सोप्या सोप्या आणि सरळ भाषेत आपल्या मराठी ज्या महिला आहेत, ज्या घरगुती काम करतात, छोटे मोठे दुकान चालवतात, त्यांना खूप चांगली माहिती मला द्यायची, जेणेकरून त्यांचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.